अपयश आहे उमरोली पंचायत समिती गणमधून आपण निवडणूक लढवत आहे काय वातावरण अतिशय शिवसेना भाजप युतीला पोषक असं खूप चांगलं वातावरण आहे कुठली अडचण नाही आहे आणि आमचे मी स्वतः माझ्या बरोबरचे असलेले जिल्हाप्रधीचे उमेदवार योगेश शिर्के भाजपचे आणि तिकडने सौर राहणं हे तिन्ही उमेदवार एक दिलाने आम्ही या विभागामध्ये काम चालू आहे मी प्रचाराचं काम चालू आहे घाटेबेटी चालू आहे आणि लोकांचा चांगला प्रसिद्ध हा आता मिळत आहे आणि एक बरेच वर्षानंतर कालावधी गेल्यानंतर हे तिसरी असेल मला वाटतं की शिवसेना भाजप युती ह्या राम जे रामपूर जिल्हा परिषद घाटामध्ये दे। परत एकदा लढते ह्याच्या आधी शिवसेना वेगळी लढायची भाजप वेगळी लढायची राष्ट्रवादी वेगळी लढायची आता शिवसेना भाजप एकत्र लढते त्याच्यामुळे काही अडचण अशी काही वाटत नाही तरी पण आम्ही विरोधकांना कमी लेखत नाही विरोधक हा विरोधक असतो त्यापूर्वी तुम्ही एका वेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढत होता आणि आता शिवसेनेमध्ये तुम्ही प्रवेश काही दिवसांपूर्वी पुन्हा त्याच पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवत नि बाळासाहेब म्हणजे शिवसेनेची शिवसेनेतच निवडणूक लढवतोय गेल्या वेळेला माझी मिसेस शिवसेनेतच होती धनुष्यबाणावरच ती लढत होती पण मी स्वतः धनुष्यबाणावरच माझी चिन्ह आहे पहिली टर्म पहिली टर्म माझी राष्ट्रवादीची होती पहिली टर्म माझी राष्ट्रवादी पहिला मुळाचा मी हाडाचा शिवसैनिकच इथपासनं मला समजायला लागलं तिथपासून धनुष्य माणत मी बाळासाहेबांचा शिवसैनिक इथे होतो नंतर मुंबईला मी माझं कॉलेज झालं तिथं भारतीय विद्यार्थीनं काम करत का होतो त्यानंतर गावाला आलो गावचा प्रमुख झालो चौऱ्याण्णवला त्यानंतर उपतालुकाप्रमुख झालो चिपून तालुक्याचा आठ वर्ष होतो त्यानंतर मी त्या प्रवाहातच होतो ना त्यानंतर आम्ही नाहीलाच म्हणून आम्हाला तेव्हा तेव्हा आमचे नेते पत्तपत आले म्हणून आम्हाला राष्ट्रवादी यायला लागलं आम्ही नाही आलो आम्हाला यावं लागलं पण आपण इतके वर्ष त्यांच्यासोबत साथ दिली त्यांच्यासोबत काम केलं आणि आज त्यांच्यापासून दूर जाऊन निवडणूक लढवत आहे त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या उमेदवार आम्ही दूर गेलोच नाही मला त्यांच्या घराचे दरवाजे बंद केले काय गोष्टी हकाल पट्टी मला लावलं लावलंय ना म्हणजे मी पस्तीस ते केलं ते मला फळ मिळालं असं समजतो काय बोलणार आपण हकलूनच लावलं म्हटलं तर काय करणार ना स्थानिक जनतेचं काय काय रिएक्शन आहे त्यांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो स्थानिक जनतेचा अति चांगला प्रतिसाद मिळतोय कारण जितेंद्र चव्हाण या सगळ्यांमुळे नावा मी आण माझ्या घरी गा, गा, वारसा नाही अजिबात म्हणजे राजकारणाचा वारसा नव्हता आई प्राथमिक ताई शिक्षिका होती आणि मी सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या मेहनतीने मी हळूहळू सरकत गेलो मी फक्त पक्ष बघितला सर्व जाती धर्माचे लोक सर्व समाजातले लोक लहान असू दे मोठे असू दे प्रत्येक पक्षाने बघत बसलो सगळ्यांना जोडत गेलो म्हणून आतापर्यंत राजकारणात टिकून आहे आणि मी आता ऍक्च्युअली निवृत्त सांगितलं होतं माझ्या तीन टर्म झाले आहेत दोन टर्म माझी माझी मिस तीन ती, तीन टर्म मला नको उमेदवारी हे सांगून सुद्धा मला उमेदवारी मिळाली नाही उबाटामधून म्हणून मी कुठे गेलो असं नाहीत ना माझ्या समोर जिल्हा परिषदच्या उबाटाच्या उमेदवार माझ्या समोर मी तालुका करून होतो विद्या माझ्या समोर डिक्लेअर करण्यात आलंय त्यानंतर प्रकार घडला तो सगळं माहिती काय घडलं झाली कारण तरी आता मी मी स्वतःच सांगू शकत नाही एकशे टक्का चुकीची माहिती ज्यांना मला उठत मला या विभागामध्ये ज्यांना अडचण वाटत होती त्यांनी जे काहीतरी कटकार असतुस्थिती त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला नाही ना पण माझा जेव्हा आदल्या दिवशी मला फोन झाला आणि रातोरात सागर पेपरला पट्टी बातमी आली म्हटलं काय दरवाजेच बंद झाले ना पण मग तुम्ही मग शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय काय हकालपट्टी केल्यामुळे घेतला की तुम्हाला पुढे राजकारण चालवले नाही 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 शेवटला हकालपट्टी हा शब्द सुवारी लागणारच आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी या घोनसरपाटावरती हेच उमेदवार आत्ताचे नावं घेतल्या त्यांची पंचवीस जिल्हा परिषद त्यांच्यावर थोडे लोक तिकडं गेल्यानंतर फटाके लावले गद्दार गद्दार हकालपट्टी असे करून आरोळ्या दिल्या फटाके लावले त्या फाट्यावरती आणि पेपरला बातमी दिली गेली हा काय प्रकार तुम्ही इतक्या दिवसामध्ये स्वतःच स्पष्टीकरण करू मांडण्याचा प्रयत्न केला असा विषय आलाच नव्हता मला काय विचारणा झाली नव्हती पप्पा तुझा काही निर्णय बदलतोय काय तू काय करतोच काय मी आदल्याशी त्यांच्यावर होतो सहा साडेसात जिल्हा परिषद गटाच्या जेव्हा मुलाखती झाल्या चर्चा झाली खेळडी असेल व्हाळ असेल मालदिली असेल रामपूर असेल सावडा असेल अर्धा त्या बैठकीला सगळ्या बैठका तालुका प्रमुख म्हणून सगळे नऊ वाजल्यापर्यंत संध्याकाळी नऊ हजर होतो पाच दिवस आधी माझ्या समोर तो बघायला लांबीवर डिक्लेअर केले मग कठीणच कुठे येतो अचानक एका एक दोन मिनिटामध्ये काय घडलं आणि माझी अकालपट्टीची वेळ आली परमेश्वर जाणू शकतो मी नाही लागणारच ना मी तर थांबलो होतो ना आणि आज सामंत साहेबांसारखं मला नेतृत्व मिळाले त्यांच्या आशीर्वाद मला मिळालेत पप्या तू आहे मी तुझ्या मागे मागे आहे काय काळजी करू नको लढायचं तू लढणार ना तर संपर्कात नव्हतो तुम्ही सामान साहेब इकडे आले व मी तुमच्या संपर्कात होतो का विचार त्यांना मी त्या दिवशी गेलो तर माझं काम होत विकासाच काम होतं ते त्यांच्या मार्फत होणार होत म्हणून गेलो होतो तेव्हा कुठलीही चर्चा नाही की मी तुमच्या पक्षात येतोय किंवा काय असं काहीच नाही असं आता ही तुम्ही ज्या काही कालावधीपूर्वी तुम्ही सांगितलं की मी अगदी राजकारणात निवृत्त होणार होत किंवा माझ्या समोरच उमेदवारी जाहीर झाली होती असं असताना तुम्ही त्यांना सपोर्ट करणार होता मग आता ही निवडणूक शिवसेनेतर्फे लढताना तुम्ही पूर्ण ताकदीनिशी आणि जोश पूर्ण लढताय काय सांगा ताकद ताकद जोश हे मी नाही शब्द वापरणार मला ती गरजच नाही जोश लोकांच्या आलेला आहे जो लोकांनी निर्माण केलेला आहे त्या वातावरण या विरोधकांनी मला तयार करून दिलेलं आहे गरजच पण आहे आणि सर्व पक्षीय माझ्या मागे सर्व पक्षीय शब्द लक्षात ठेवा सर्व पक्षीय माझे हितचिंतक शिवसेना भाजप आहेत सर्व पक्षीय माझ्या हितचिंतक माझ्या बरोबर आहेत एवढं नक्की सांगतो अन्यायाचा जनता जनता घेणार एकशे टक्का जनता घेणार आज मी ज्या गावामध्ये राहतो माझा ग्रामदेव केदार वर्धन आम्ही आज प्रति न्याय तिच्या दरबार मागत असतो आमचा आम्हाला विश्वास आहे न्याय नक्की त्या देवाच्या दरबारसह मिळणार आणि जनतेच्या समोर मिळणार मी जर खरोखर काय चूक केलं असेल मी खरोखर जर पक्षविरोधी कारवाई केली असेल तर देव मला शासन देईल जनता मला शासन देईल आणि मी बघा मी राजकारणात राहून काय काय म्हणतात पाप्या चौथ्यांदा मला हो हो मी मला हाव नाही राजकारणात काय कमवले मी विचार या पंचक्रशीला बावीस गावात चव्हाणचा काय दोन मायाचा याचा बंगला आहे की सिमेंटचं पथराचं घर आहे माझं की माझ्याकडं फॉर्च्युनर इनोवा अशा गाड्या आहेत काय नाही माझ्याकडं की दागिन्यानं म्हणलोय सगळं दुनियेला माहिती आहे विभागात बघा बाईक बाईकनी फिरतो काय कमवले मी मी राजकारणाचा का पैसा कमायला हो उतरलोय माझ्या दुसरं असतं भरपूर कमवलं असते लोक म्हणतात ना काय आहेत इतके ओश आहे काय कमवले तो आहे तसंच आहेत असं म्हणून माणसं जमा येत नाही ती दिली आहे ती आज मला उपयोगी पडते ना पण जर तुम्ही म्हणताय उभाट्यामध्ये लढवणार होतो माझ्यासमोर उमेदवारी मग शिवसेनेतारखे उमेदवारी का तुम्ही स्वीकारली भाग तर स्वीकारली जर असा खरोखर अन्याय होत असेल तर शेवटला काहीतरी प्रत्येकाचं अस्तित्व असतंच ना तुम्ही म्हणाल सगळं पूर्व दिशा आम्ही सामान्य कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी काय कार्यकर्त्यांना मन नाही कार्यकर्त्यांना भावना नाहीत काहीतरी भावना असतात ना कार्यकर्त्यांना आणि माझ्या कार्यकर्ते मला जे मानणार आहेत त्यांच्याच भावना असतात ना त्या सगळ्या भावनांचा आधार ठेवला पाहिजे ना आपण आपण पंचायत समितीमध्ये सभापती म्हणून काम केलं नंतर दुसऱ्या टर्मला सदस्य म्हणून काम केलं नंतर आपल्या मिसेस सदस्य झाल्या आता ही तिसऱ्यांदा आपण पंचायत समितीच्या रिंगणामध्ये उतरलेला सदस्य निवडणुकीसाठी यावेळी विजन काय आहे आपलं आणि मागच्या टर्म मध्ये आपण काय काम मागच्या मध्ये सगळ्या माध्यमातून मी सभावती असताना तेव्हाच पंचायत समितीला चांगला सोर्सेस होते निधीचे आत्ता तेवढे नाही आहेत ते गेल्या पाच वर्षापासून त्यामुळे मला वाटत ना माझ्या पंचायत गणामध्ये कुठले एक गाव कुठली एक वाढी राहिली असेल माझ्या माध्यमातून आणि जेव्हा त्यांचा मी ज्यांच्या नेतो काम करायचं पाठपुरावा लागतोच त्यांच्या माध्यमातून जेव्हा पाठपुरावा करतो तेव्हा आपल्या समोर नेता तिकडे लक्ष घालतो त्यांच्या माध्यमातून बरीच कामं केलेली आहेत पण त्याला मी पाठपुरावा केलेला आहे पण मी स्वतः तेव्हा सोडला आपण बळ देतो कार्यकर्त्यांचं नंतर माझी मिसेस होती तिला जेवढा निधी मिळाला एवढ्या ह्याच्यातनं ते कामं केलेली आहेत महिलांसाठी तिने येणारा बोलली आहेत आम्ही केलेले आहेत सदस्य असं ओरड करतात किंवा तक्रार करतात की पंचायत समितीला फंड खूप कमी येतो त्याच्यामुळे गावामध्ये किंवा गडामध्ये आवश्यक विकास कामं करता येत नाही नेमकी काय वस्तू ने। एकशे टक्का अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारलात पंचायत सरी गणामध्ये फंडा कमी येतो ह्या आता पाच वर्षात माझी मिसेज होती शेवटच्या टप्प्यात निधी आला पहिला एक फक्त आला माझ्या मिसेसला शेष मधला फक्त दीड लाखाचा निधी मिळाला पाच वर्षामध्ये शेवटच्या शेवटच्या टप्प्यात तो टोटल नंतर दुसरा दीड लाखाचा मिळाला बस त्याने शेवटच्या पाच टप्प्या टप्प्यात निधी आला तो स्वतःची वर्गवारी पाण्यावरती खर्च करायची आरोग्यावरती खर्च करायचे आणि उडलेल्या बांधकामावरती म्हणजे हा निधी हा आहे मी खरोखर म्हणजे आता या शासनाला मी खूप खूप आहे मी पालकमंत्र्यांना हे विनंती करणार आहे माझ्या वतीने महाराष्ट्रातील तमाम पंचायत समितीचे जे कोण सभापती येतील त्यांना समाज हे असेल की आपण आपल्या पक्ष लेवलला शासनाकडे की पंचायत जसा जिल्हा परिषदला निधी येतो तसा निधी पंचायत समिती सुद्धा यायला पाहिजे तरच पंचायत समितीच्या माध्यमातून अपन, आपण आपल्या लोकांना आपल्या मतदारांना त्या गावामध्ये आपण सुखसुविधा देऊ शकतो तुटपुंजा निधी येतो हे खरं आहे पालकमंत्र्यांकडे आमच्या आग्रहाची मागणी असणार आणि नक्की आमचे पालकमंत्री हे हे आहेत पालकमंत्री त्याचा पाठपुरा करून एकशे टक्का जे रत्नागिरी जिल्ह्याला नाही पुऱ्या महाराष्ट्राला न्याय देतील हे आम्हाला अगदी आत्मविश्वास आहे उदयजी सामंत हे नक्की करतील पण त्यांच्यात मा माझ्या मते बाब आलेली असणार आवाहन काय करा मी एवढंच आवाहन करतो की आपण शून्य नागरिक आहात आणि आज पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे हे उदयजी सामंत साहेब आहेत आज एक विशेष सुख करून तुम्हाला सांगतो आम्ही तर ता आत्ताच निवडणूक लढवतोय माझ्या आधी माई सभापती ऋतुजा खांडेकर व त्यांचे धीर व त्यांचे त्यांची त्यांचे धीर जी खांडेकर असे यांनी प्रवेश केला होता प्रवेश करायच्या अधिकार होते एक कोटीचा निधी दिला ती कामात जो आता मार्गी लागलेली आहे मग त्यांनी प्रवेश करायच्या आधी शब्द दिला मग त्यांनी त्याही एक कोटीचा निधी दिला आम्ही तर आता उमेदवार मी तर आता उमेदवार आहे शिवजा शिंदे शिंदे सेनेचा त्यावेळी हा या विभागामध्ये मा पालकमंत्र्यांच्या मार्फत कुठलाही निधी कमी पडणार मी फक्त मला गण नाही बघणार पुरा रामपूर विभाग म्हणजे आताचा उमरोली भरघोळ निधी आणि त्यांनी मी माझा जेव्हा पक्षप्रवेश झाला तेव्हा भाषणामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे विकासाला मी बांधील आहे तो तुम्ही दाखवाल बोलाल तो विकास बोला, मी या विभागांमध्ये करणार आणि त्यांनी चुणूक स्वत दाखवली माझं महिला वर्गाला आव्हान आहे फक्त मी माझ्या भाषणामध्ये बोललो महिला बचत गट तिला पप्पू काय माग मागितलं फक्त पं इमारत पाहिजे आम्हाला पंचवीस लाख तेव्हा त्यांनी ते जाहीर केले आणि अजून ते मान त्यांच्या महिलांचा सक्षम करण्यासाठी नवीन नवीन माहिती चर्चा आलेली आहे ते नविन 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 आ, आ, या रामपूर बाबाकडे नवीन नवीन योजना आणून नवीन नवीन हे करून म्हणजे अभ्यासवर्ग हे करून काय प्रशिक्षण देऊन महिला या विभागातल्या कशा सक्षम बनतील हे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शिवसेना भाजप युतीमुळे माझ्या माझे चिंतक हा दो आमच्या तिन्ही जे उमेदवार आहेत बी जे पीचे जिल्हा परिषदचे आम्ही पंचायत समितीचा तिकडं पंचायत समितीचा मार्गा विजयाचा सुकर आहे त्या आम्हाला मार्गदर्शन पालकमंत्री उदय सामंत यांचं आहेत तसेच आमचे नेते माजी आमदार चव्हाण साहेब तसेच बी जे पीचे माजी आमदार विनयजी साहेब तसेच बी जे पीचे नेते प्रशांतजी यादव साहेब यांचं वेळोवेळी वे वे आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे अशा बहुसंख्य बी जे पीचे कार्यकर्ते आणि आमचे कार्यकर्ते हातात हात घालून आज प्रचार व्यवस्था चालू आहे त्याच्यामुळे हा विजय तिनी परत एकदा जसा या विभागामध्ये शिवसेना भाजपचा झेंडा फडकायचा तसा परय फडकणार आहे त्यावेळेला तर आम्ही सेनेचं काम करायचो पण आम्हाला सीट नसायची सीटा बी बीजेपीची असाय पण आम्ही तन मन धन अर्पण करून मेहनत करून आम्ही काम करायचो एकदा फक्त आम्हाला पंचायत समिती सुटली होती सत्त्याण्णवला तिथं आम्ही आणली होती तिनीच जागा ह्या भरघोस मताने इथे निवडून येतील तरी पण मी विरोधकांना कमी लेखत नाही माझे सगळे हितचिंतक आहेत तेच आमच्या पाठीशी आहेत प्रत्येक उमेदवार तेच हितचिंतक आहेत तेच पाठीशी आहेत आणि माझ्यासमोर जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदचे असतील दोन्ही पंचायत समितीचे असतील तसेच अजून दुसरे उमेदवार आहेत म्हणजे उपाटाचे झाले तसे अजून राष्ट्रवादीचे आहेत सगळ्यांना मी सुद्धा माझ्यावरतीच त्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र